इन्स्टंट पावभाजी, लवकरात लवकर होणारी रेसिपी आणि कुकरच्या 2 शिट्ट्यांमध्ये होणारी अशी ही पावभाजी. अगदी सुरेख रंग आलेला आहे ह्या पावभाजीला, किती सुंदर दिसते आणि किती छान टेस्ट झाली याची. चला पटकन करूया रेसिपीला सुरुवात. तर इथे मी बटाटे घेतलेले आहेत, 2 बटाटे घेतलेले आहेत, अर्धा वाटी मटर घेतलेला आहे, अर्धा वाटी फ्लॉवर घेतलाय. त्यानंतर इथे गाजर सुद्धा टाकायचे आपल्याला. तर बाकीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी 2 माणसांची पावभाजी केलेली आहे, पण ती 3 माणसांची झाली. गाजर घेतलंय एक कापून, बीट अर्धा कापून घेतलंय. बीटनी कसं पावभाजीला अगदी लालसर कलर येतो. तर इथे कांदा, सिमला मिरची बारीक कट करून घेतली आहे, टोमॅटोची प्युरी घेतली आहे, कोथिंबीर बारीक चिरलेली आणि आलं लसूण पेस्ट घेतली आहे थोडीशी. आलं लसूण पेस्ट एकदम बारीक होऊ द्यायची. कुकरला आपल्याला सर्व भाज्या लावायच्या आहेत. 2 शिट्ट्या झाल्यानंतर काढून घ्यायचं. त्याच्यामधलं पाणी जे असतं एक्स्ट्राचं ते काढून घ्यायचं आहे, ते फेकून द्यायचं नाहीये, तर परत आपल्याला पावभाजीमध्ये घालून घ्यायचं हे. तर इथे बघा स्मॅशरच्या साह्याने आपल्याला जी उकडलेली आपल्या भाज्या असतात त्या स्मॅश करायच्या आहेत आणि त्यानंतर उरलेलं पाणी परत मी ह्याच्यात ॲड केलंय. आता फोडणीची तयारी करूया पटकन. तर इथे कढईमध्ये तेल घालायचंय आपल्याला. कोण पाहुणे घरी वगैरे येणार असेल तर लवकर आणि इन्स्टंट होणारी अशी ही रेसिपी आहे. खूप सोपी रेसिपी आहे आणि आता थंडीच्या दिवसात फ्लॉवर, मटार किंवा ज्या काही भाज्या असतात त्या स्वस्त होतात, त्यामुळे पावभाजी ही बनली गेलीच पाहिजे आठवड्यातनं 2 ते 3 वेळा. तेल घालून घेतलंय, त्यानंतर बटर ॲड केलं. इथे बटर ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर घाला, नसेल तर नका घालू. त्यानंतर इथे आलं लसूण पेस्ट चांगली फ्राय होऊ दिली. मग बारीक कट केलेला कांदा घातला. कांदा एकदम बारीक कट करून केलेला पाहिजे. तर सिमला मिरची सुद्धा खूप बारीक चिरलेली पाहिजे. इथे कांदा बघा चांगला ब्राउनिश होईपर्यंत 3 ते 4 मिनिटं स्लो गॅसवर आपल्याला परतून घ्यायचा आहे. मग बारीक कट केलेली सिमला मिरची इथे घालायची आहे, ती सुद्धा मऊ होईपर्यंत, मऊसर होईपर्यंत 3 ते 4 मिनिटं तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आपल्याला. आता इथे टोमॅटोची प्युरी ॲड करून घेऊया. टोमॅटोची प्युरी अगदी तेल सुटेपर्यंत मस्त अशी तेलामध्ये परतून घ्यायची आपल्याला. तर बघा 3 ते 4 मिनिटं चांगली टोमॅटोची प्युरी तेल सुटेपर्यंत परतून घेतली आहे. त्यानंतर आता आपण मसाले ॲड करूया. बरेच जण पावभाजी मसाला हा थोडासा म्हणजे भाज्या आपण ज्या कुकरला उकडून घेतो त्यामध्ये सुद्धा घालतात. हलका म्हणजे अर्धा चमचा पावभाजी मसाला त्याच्यामध्ये सुद्धा घालायचा असतो, पण मी नाही घातला. तर इथे बघा मसाले मी ॲड करतेय. लाल मसाला घातलाय मी, हळद घातली आहे. तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. त्यानंतर इथे सुहानाचा पावभाजी मसाला मी 1 चमचा ॲड करतीये. तर तेलामध्येच मी ॲड करते, बरेच जण वरून ॲड करतात पण मला तेलामध्येच ॲड केलेला आवडतो. तर इथे मस्त असं तेलामध्ये सर्व बाजूने मसाले परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर कोथिंबीर भुरभुरायची, ती सुद्धा तेलामध्ये अर्धी कोथिंबीर तेलामध्ये इथे घालून घ्यायची आणि नंतर अर्धी वरतून घालायला ठेवायची आपल्याला. तर इथे बघा स्मॅश केलेली पावभाजी घालून घेऊया. तर स्मॅश केलेली पावभाजी मस्त अशी तेलामध्ये परतून घ्यायची आपल्याला आणि आपली आता ही पावभाजी रेडी आहे. तर इथे मीठ टाकायचं आपल्याला चवीनुसार. मीठ टाकून घेतलं आणि अगदी एक उकळी आपल्याला येऊ द्यायची आहे. पावभाजी ही थोडी घट्टच ठेवायची, म्हणजे ती पावसोबत खायला मस्त लागते. थोडं म्हणजे ती ऑटोमॅटिक घट्ट होते नंतर, पण जास्त पातळ नाही ठेवायची आपल्याला. तर अशा प्रकारे एक उकळी झालेली आहे आणि पावभाजी खाण्यासाठी रेडी आहे. वरतून थोडी उरलेली कोथिंबीर आपल्याला मस्त असे टाकून घ्यायचे. त्यानंतर आपली पावभाजी रेडी आहे. आता इथे पाव आपल्याला गरम करायचे आहेत. बटर घेतले तव्यामध्ये आणि पावची लादी मस्त अशी गरम चांगली करून घ्यायची, म्हणजे खायला गरम गरम छान लागते. सोबतच कांदा आणि लिंबू घ्यायचा आहे. अशी ही चमचमीत सुंदर दिसायला अशी इन्स्टंट पावभाजी रेडी आहे. तुम्ही सुद्धा पावभाजी नक्की बनवा. रेसिपी कशी वाटली कॉमेंट करून सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.